नमस्कार, मी नटराज तुमवाड, आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, आज मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये राज्यात सुरू असलेल्या अतिवृष्टी संदर्भात देखील आढावा घेण्यात आलेला आहे. या आढावा बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना नेमकं काय म्हटलेलं आहे पहा.
राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. साधारणपणे गेल्या तीन चार दिवसातल्या सगळ्या अतिवृष्टीमध्ये जवळपास बारा ते चौदा लाख एकर जमीन ही त्या ठिकाणी त्याच्यावरची पिकं जी आहेत ती बाधित झालेली आहेत. काही प्रमाणात जनावरांचं नुकसान झालेलं आहे. विशेषतः आपल्याला माहिती आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जी काही ढगफुटी सदृश परिस्थिती झाली त्याच्यामध्ये आठ लोकांचा जवळपास मृत्यू झालेला आहे. त्यामुळे ती देखील एक अतिशय वाईट अशा प्रकारची घटना घडलेली आहे.
तर मित्र हो, गेल्या दोन ते तीन दिवसापासून राज्यात जी अतिवृष्टी होत आहे या अतिवृष्टीमुळे राज्यातील बारा ते तेरा लाख एकर शेतजमिनीचं नुकसान झाल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये चोवीस तासात दोनशे ते तीनशे मिलीमीटर पाऊस झाल्यामुळे अनेक गावांमध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे बऱ्याच गावातील घरांचं असेल, जनावरांचं असेल ते मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मनुष्यहानी काही ठिकाणी झालेली आहे. ज्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे घरांचं नुकसान झालेलं आहे, जनावरांची हानी झालेली आहे, मनुष्यहानी झालेली आहे, अशा ठिकाणी तात्काळ मदत देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आलेले आहेत. अशा प्रकारची माहिती देखील प्रसारमाध्यमांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर शेती पिकांचं जे काही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे या शेती पिकांच्या नुकसानीचे देखील तात्काळ पंचनामे करून शासनास अहवाल सादर करावा अशा प्रकारचे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळेस दिलेले आहेत. तर या संदर्भात देखील मुख्यमंत्र्यांनी काय नेमकं म्हटलेलं आहे पहा.
ऑलरेडी दोन गोष्टी केलेल्या आहेत. पहिलं तर जिथे जनावराचं नुकसान आहे, घराचं नुकसान आहे किंवा दुर्दैवाने डेथ झालेली आहे त्यांच्याकरता जिल्हाधिकाऱ्यांनाच अधिकार दिले आहेत. एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे जिल्हाधिकारी त्यांना लगेच मदत करू शकतात. त्याकरता जिल्हाधिकाऱ्यांना उणे पद्धतीनं विड्रॉ करण्याचे अधिकारही दिले आहेत. त्यामुळे आता तिथे अडचण नाही आहे. बाकी शेतीच्या संदर्भात पंचनाम्याचे निर्देश दिले आहेत, तिथे नीट पंचनामे करून त्या संदर्भातली एनडीआरएफ प्रमाणे मदत ही केली जाईल.
तर अशा प्रकारे मित्र हो, या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. खास करून सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, हळद असेल, फळबागांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. त्यामुळे झालेल्या नुकसानीची मदत जी आहे ती शासनाकडून लवकरात लवकर मिळावी अशी अपेक्षा शेतकरी करत आहे. त्याचबरोबर राज्यात ओला दुष्काळ देखील जाहीर करावा अशा प्रकारची मागणी देखील शेतकऱ्यांकडून केली जात आहे. तर मित्र हो, या संदर्भात आपले मत नेमके काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
आपल्या भागामध्ये पावसाची काय नेमकी स्थिती आहे हे देखील सांगायला विसरू नका. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.